नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलो आहे मोठी ब्रेकिंग न्यूज. आज आपल्या महाराष्ट्रात तुरीच्या बाजारभावामध्ये किती वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ जे आहे, बीड असेल, अमरावती असेल, कारंजा असेल, उमरेड असेल, दुधनी असेल, मलकापूर असेल, या सर्व ठिकाणचा, तसेच जालना, नागपूर, परभणी, अकोला, अमरावती, यवतमाळ, लातूर, वर्धा, वाशिम या सर्व शहरातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर बाजारभाव लेटेस्ट अपडेटेड रेट आपण घेऊन आलो आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे मलकापूर या शहरामध्ये 7700 7800 रुपयेपर्यंत प्रति क्विंटल बाजारभाव. तसेच महत्त्वाची जी काही मार्केट आहे या मार्केटामधला बाजारभाव, पहिला मार्केट आहे कारंजा, 2150 क्विंटल आवक आली आहे. 6700 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये मिळाला आहे. कारंजामध्ये आवक आलेली आहे. अमरावती 7100 क्विंटल आवक आलेली आहे. 6800 ते 7600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आहे. मलकापूर 1840 क्विंटल आवक आली आहे. 6800 ते 7600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर या शहरामध्ये आहे. त्यानंतर दुधनी 760 क्विंटल आवक आली आहे. 6800 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील काही महत्त्वाचे बाजार लेटेस्ट अपडेट, राहुरी 7000, त्याचबरोबर पैठण 6800, भोकर 6800, कारंजा 7500, मनवत 7000, देवणी 7300, हिंगोली 7500, मुरुम 7200, सोलापूर 6500, लातूर 7500, तसेच चिखली 7500, नागपूर 7222, जिंतूर 7000, तसेच मूर्तिजापूर 7250, मलकापूर 7500, दिग्रस 7300, वणी 7100, परतूर 7000, तसेच नांदुरा 7500, पुलगाव 7300, सिंधी 7200, दुधनी 7300, तुळजापूर 7200, उमरगा 7200, उमरगा सैनगाव 7000, बीड 7100, जामखेड 7100, तुळजापूर 7150, औराद शहाजानी 6200, गंगापूर 6800, देऊळगाव राजा 7000, गेवराई 700, शेवगाव 7000, जामखेड 7000, तसेच गंगापूर 6820. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे तूर बाजारभाव. तूर बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये 7000चे 7500पर्यंत रेंज आहे, ती 7,500 8,000 8,500पर्यंत जाणार आहे, कारण तुरीची आवक बऱ्याच ठिकाणी घटली आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे तुरीचे बाजारभाव. तूर बाजारभावाविषयी आपणास व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा व आपणास कोणत्या परिसरातील तुरीचे बाजारभाव तसेच सोयाबीन, मका, हरभरा आणि कांदा यांचे बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद मित्रांनो.